नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
चर्चा आहे की मनोज जरांगे पाटील नवा पक्ष काढतायत आणि येणाऱ्या निवडणुकांना देखील ते सामोरं जातील, अशी देखील एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता हे कोणी पाहिलं काम मोठे झाले, मात्र आमचा पक्ष हे नाही, आरक्षण आणि ओबीसी यासाठी पुन्हा एकदा आम्ही अंमलबजावणीसाठी लढा पुकारला आहे. मराठ्यांना हीच विनंती केली की ताकदीने पक्ष आपल्याला कोणी काही आणते, कोणी काही काही जास्त करायला बसणार नाही. आपण त्याच्यावर लक्ष देऊ नका. आपल्या महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरं मोठे कसं होतील त्याच्यावर सगळ्यांनी लक्ष द्या. सोशल मीडियावर कोण काय बोलतंय हे समजू नका.
आणखी एक प्रश्न आहे, काल भुजबळांनी तुमच्यावरती अशी टीका केली की मनोज जरांगे पाटलांनी पहिले ग्रामपंचायत निवडणूक लढवून दाखवावी आणि मग बाकी जे आहेत ते बोलावं, राजकीय बोलावं, असं देखील त्यांनी एक आरोप तुमच्यावरती केला.
राजकीय बोललोच नाही त्याला, त्याला कोणतं राजकारण कळतं जगभरात? आणि मला उभं राहायचं नाही राहायचं त्यांनी शिकवायचं, मला काय करायचं? महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने तुला मोठं केलं हे विसरू नको. जरी आम्ही उपांशून राहिले तरी या मराठा समाजानं तुझ्याच समाज बदल आणि म्हणून तुला मोठं केलं. तू आता आम्हाला उलटे सल्ले देऊ नको, तू तुझंच बघ, लय माझ्या नादाला नको लागू, नाही ते शिकवलं, ते शिकवलं, ते शिकवलं.
दादा, छगन भुजबळ म्हणतात यांना आरक्षणही मिळालं आहे, गुलालही उधळलं आहे, मात्र आता उपोषण कशाचं?
ते तुला नाही कळलं, ते तुला नाही कळणार, कारण तुला जर ते कळलं असतं जेलला गेला असता. या 2010च्या कायद्यात 2001च्या कायद्यानं आरक्षण दिलं आणि त्या 2001च्या कायद्यानुसार मराठ्यांचा सर्वेसर्वा अधिकार त्या कायद्यात त्यांसाठी विधानसभा आणि आता विधानसभा झाली म्हणून राष्ट्रपती अधिसूचना आणि त्या अधिसूचनेचं रूपांतर जर कायद्यात करायचं तर विधानसभा लागते. आता 15 तारखेला त्यांनी कायदा पाहिजे आणि त्यानंतर अंमलबजावणी. अंमलबजावणीसाठी आमरण पहिला गुलाल हा मराठीने 75 वर्षात मराठीचा कायदा पारित केला, मराठीच्या पोरांचा तो कायदा की दिवाळी आता महादिवाळी त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की तो फक्त महादिवाळी कसली पुलावर वाटून करतो.
आता तुम्ही उपोषण करताय 10 तारखेला, समाजाचं म्हणणं आहे की उपोषण टाळावं तुम्ही, तुम्ही त्या तब्येतीची काळजी घ्या.
नाही, मी माझ्या समाजाला ज्यावेळेस मायबाप मानले त्यावेळेस मी समाजात शब्दाच्या पुढे 5 महिने आंदोलन केलं आणि तेही केले. परंतु एवढीच वेळ अशी की मी त्यांचा शब्द ऐकत नाही, कारण मी वाईट नाही करत, त्यांच्याच लेकरासाठी करतो. कारण 5 महिने लढल्यावर उपयोग होणार नाही. जर आपण यावेळेस आपल्या जीवाची बाजी लावून जर लढलो ना तर त्या कायद्याची अंमलबजावणी सरकार लवकर करणार नाही. 15 तारखेला एकदा अधिवेशन होऊन गेलं तर पुन्हा अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवण्याचा आहे. म्हणून 15 तारखेला अधिवेशन त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून मी आमरण उपोषण करतो. समाजाची भावना माझ्या लक्षात येईल, परंतु मी थांबलो तर माझ्याच करोडो मराठा पोरांचं वाटोळं होईल. त्यामुळं एक जीव गेला तरी चालतो, परंतु करोडो जीव जर ते करोडो जीव एक मराठा समाजाच्या लेकरांचा ते आनंद चालतो. म्हणून आपण हंगामा पुकारला. आपण तर आता शेवटचं राहिलं तर सुद्धा हंगामा होत नाही माहीत नाही, कारण शरीर आपल्याला साथ देत नाही. परंतु समाजात माझी एवढ्याच वेळी फक्त तुमचा स्वीकार करत नाही, पण तुमच्याच लेकरांचा, कारण याची अंमलबजावणी जर केली तर आयुष्याचं करोडो मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण होईल.
छगन भुजबळ यांनी नाशिक संघटनेला आवाहन केले की मराठ्यांची दाढी कटिंग करू नये, यावर काय सांगाल?
पुढचं काही पण त्यांचं काय सांगावं मला काय कळलं. ते विचारलं मग हातच गेलो. म्हणजे एवढं कामातून गेलेला माणूस तो ओबीसी स्वतःला नेता मानतो आणि त्याच्या छोट्या छोट्या जे समाज आहे त्यांच्याविषयी अपमान करायचं शब्द नाही. त्यांना एक आरक्षणही खाऊ देत नाही बाला पडलेला. त्याच्यात आता वरून असं सांगता म्हणजे उपाशी मारायला ते लोक आणि आमच्या त्याच्यात वाद लावायचे. पण आम्ही मराठा समाजाला आवाहन केलं की ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गाव ठरलं आपण वाद एकमेकांच्या करायचा, वाचा वाद सुद्धा नाही. हा मात्र त्यांना सुटेल, त्यांना सुटेल. माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीच्या एकाही बांधवाबद्दल पण त्याला सोडणार, कारण तो आमच्यात भांडण लावतो. त्याने सरळ सरळ जर ओबीसीचा नेता स्वतःला मानत असला तर नाही बांधवांची त्यांनी माफी मागायला पाहिजे. जर खरंच तू त्यांना मानतोय ओबीसी बांधवांना आणि स्वतःला पण ओबीसीचा नेता मानतो तर त्यांनी माफी मागायला पाहिजे. त्यांनी माफी नाही मागितली तर त्याचा अर्थ असा होतो तो एकदम मगरूर आहे, मस्ती पण माणूस, तो समाजाला काही समजत नाही, त्याला जाणून बुजून नाही बांधवांचा अपमान करायला लागला असं त्यांनी मोकळ्या मनानं त्याचेच लोक आहेत, त्याच लोकांचा तो नेता आहे, तर त्यांनी त्या समाजाची मान करत नाही.
जनरल मोटरचे कामगार हे 4 महिने उपोषण करूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही. दोन वेळा जनरल मोटरच्या कामगारांना भेट दिली होती, पण अद्याप त्यांचा प्रश्न सुटलेला नाही आणि हजारो कामगारांचं कुटुंब देशदूतीला लागलेलं आहे. यावर काय?
मी सांगितलं होतं त्यावेळेस यांना पण कळलं नाही त्यावेळेस मध्ये परत आंदोलन सुरू झालं आणि तो विषय परत पुन्हा मागं राहिला. आता हे 10 तारखेला पुन्हा एकदा तो विषय सरकार दरबारी त्यांना नेऊन मांडतो. तहसीलदार काय करायचं ते प्रयत्न करतो. परंतु ते मधल्या काळात ते आंदोलनामुळे पुन्हा होते.
एकीकडे मराठा आरक्षणाचे मागणी आणि मराठा आरक्षण मिळतंय, पण खाजगीकरण आणि कंत्राटीकरणावर सरकार भर देतंय, याकडे कसं बघता?
नाही, एकदा आरक्षण मिळाल्यावर त्या विषयावर तो अजून ते बरोबर आपण जे काही आरक्षण
एक शेवटचा प्रश्न असा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे 3 कोटीच्या वरती मराठा बांधव जो आहे तो पाठिंब्यासाठी आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या मनात आहे का की निवडणूक लढवणार कोणती किंवा कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करणार किंवा कोणती निवडणूक लढवणार का मनोज जरांगे पाटील त्यांच्या मनात काय काय सांगता?
नाही नाही बाबा, माझं चुकलं नाही मला बोलायचं राजकारण नाही की पोलीस नाही, असा मराठाच नाही तरी माझी पाठपुरावा नाही, असा मराठाच नाही की तो एक करत नाही. मी 20-25 सोडले, ते 20-25 जणांना फक्त राजकारण करायचे आणि मराठ्यांच्या विरोधात बोलायचे पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. पण त्यांना समाज काय म्हणून नाही, ते सोशल मीडियावर सगळं काय करायला आमचं 20-25 जण एक पक्षातले कोणाचे काय ते मराठ्यांशी सगळं मराठा स्वतःच्या लेकराच्या बाजूने आता मग श्रीमंत मराठा असेल किंवा गरीब मराठा असेल, आजही स्वतःच्या मुलाच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने नाही, नेत्याच्या बाजूने, आज तरी स्वतःच्या पोरं मोठं भाऊ म्हणून तो संघर्ष करतोय. मराठा समाज लागेल आहे 5.5-5 कोटी सगळा मराठा समाज.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.